Nashik शहराचा विकास झपाट्यानं होत असताना मूलभूत समस्या देखील मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येत आहेत. असाच काहीसा प्रकार प्रभाग क्रमांक 9 आणि 10च्या सीमेवर असलेल्या नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत असल्यानं काही सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील हात झटकलेत. श्रमिक नगर या ठिकाणी हिंदी शाळेच्या मागे असलेल्या माऊली सिटी परिसरातील नागरिकांना ड्रेनेज, लाईट, रस्ते, पाणी अशा मूलभूत समस्यांचा सामना करावा लागत असल्यामुळे परिसरातील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. परिसरातील नागरिकांनी वेध न्यूजशी बोलताना आपल्या भावना यावेळेस व्यक्त केल्या.
आमची समस्या आहे ना सर, ही नालीची आहे. आम्हाला 4 ते 5 वर्षापासून याचा त्रास आहे. नगरपालिकेवाले येतात, साफ करतात आणि 8 दिवस ते व्यवस्थित राहतात. 8 दिवसानंतर परत संसारखंच होतं. आमच्याकडं कोणी नगरसेवक का कोणी येत नाही. आणि ही रस्ता पाहिजे आम्हाला. इथं दारुडे बेवडे खूप बसतात. आमच्या लेकरा बाळाला खूप त्रास आहे घाणी गुणीचा आणि या दारुड्या दुरुड्यांचा पण लय त्रास आहे. आणि आम्हाला एक लाईटीचा खांबला पाहिजे आणि होता होईल तवर आहे ना एक CCTV camera आम्हाला लावून द्या.
आणि पोलिसांचे पण राऊंड पाहिजे.
पोलिसांचे राऊंड
पोलीस लोक काय करतात, येतात, सायलेन्सर वाजवतात, चोर पळून जातात. त्यांना म्हणा या सायलेन्सर वाजू नका आणि गल्लोगल्ली एक का होईना चक्कर रात्रीचा मारा म्हणजे मारा.
आणि या नालीचा त्रास आहे ना हा बंदच झाला पाहिजे सर, कारण आमचे लेकर बाळ खूप आजारी.
आम्ही लेडीज असतो घरामध्ये, एकटे असतो आम्ही.
आजारी.
ही जी लाईन आहे ना, कमीत कमी एक 4 ते 5 वर्षांचा हा प्रॉब्लेम आहे. मी सातपूर नगरपालिकेत कमीत कमी 25 एक कंप्लेंट दिलेली आहे. ते लोक येतात, अर्धा तास साफसफाई करून जात्या, परत तोच प्रॉब्लेम. कारण की ही लाईन डायरेक्ट त्या खालच्या कोपऱ्यापर्यंत चोकोप आहे. त्यांचे आले का दोन माणसं आले, त्यांनी फक्त ड्रेनेज साफ करायचं आणि निघून गेले. परत 2 दिवसांनी तोच प्रॉब्लेम, आपण परत त्यांना तोच कॉल बॅक करायचा. ही कायमस्वरूपी लाईनीचं काम झालं पाहिजे.
हा, लय कंटाळून गेले ते नगरपालिकेवाले.
आणि इथं कचरा आणून आणून टाकून देतात. बाया तिकडून आले का कचरा आणून टाकतात.
आणि हे काम पण त्यांनीच केलेलं आहे.
आम्ही मना केलं का लगेच
इथं ज्यावेळेस रस्ता होणार होता ना त्यावेळेस त्यांनीच इथं JCB आणून खड्डा केलेला आहे.
टेकड होता, मस्त रोड होता.
त्याच्यामुळे फुटून गेलेलं आहे, त्यांच्यामुळेच हे झालेलं आहे.
मेन म्हणजे लाईटीचे खांब पाहिजे, लाईटीचे खांब पहिला लावा.
हा.
पाईपलाईन फार छोटी पडू राहिलेली आणि पब्लिक जास्त झाल्यामुळं ती पाईपलाईन मोठी करून
कारण की लेडीज रात्री निघू शकत नाही बाहेर, घाबरते. एकदा 7 वाजले की लेडीज बाहेर यायला घाबरते. बेवड्या पोरांमुळं, टुक्कार पोरांमुळं लेडीज बाहेर निघायला घाबरते.
आणि 11 ते 12च्या दरम्यान आम्हाला पोलिसांचा
पोलिसांचा राऊंड पाहिजे म्हणजे पाहिजे.
इकडे ना QR code पाहिजे.
हो, नाही ते
QR code असेल ना तर म्हणजे कसं पोलीस दर टायमाला राऊंड येणार, म्हणजे बाकीचे प्रॉब्लेम नाही राहणार.
राऊंड येणार असं. आम्ही स्वतः घाबरतो. पहिला तर नव्हतो घाबरत, आता तरी झालेले घर. पहिला तर पूर्ण सामसूम होती.
आता सोय झाली तर जास्त भीती झाली. पहिली सोय नव्हती ना तर भीती नव्हती सर.
तेव्हा तर नव्हतो आम्ही घाबरत, आता अजून घाबरतो आम्ही.
कधी पण रात्रीच्या आम्ही बाहेर निघायचो तेव्हा.
काम पण असं व्यवस्थित करून द्यावा ना.
याबरोबरच परिसरात दारू आणि चरस, गांजा, पत्ते खेळणारे टवाळखोर युवकांचा मोठ्या त्रासाला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. पोलिसांनी या परिसरात गस्त वाढवावी, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते शिंदे सेनेचे पदाधिकारी कल्पेश कांडेकर यांनी दिलाय.
प्रभाग 9 आणि 10 त्याच्या बाउंड्रीवर असणारा हा श्रमीनगरचा काही भाग आणि काही अशोकनगरचा भाग हा एकत्र असल्यामुळे 9चे पण नगरसेवक याच्याकडे लक्ष देत नाही, 10चे पण नगरसेवक याच्यात लक्ष देत नाही. बांधकाम विभागाने या मागच्या वेळेस रस्ता चालू केला होता, पण रस्ता चालू करत असताना त्यांनी खड्डे केले, त्याच्यानंतर ते खड्डे त्यांनी बुजवले नाही आणि ते चेंबरच्या ज्या लाईनी आहेत ते फोडून ठेवलेल्या आहे. आता वारंवार प्रशासनाला हे नगरपालिकेत जाऊन यांनी 25 ते 30 वेळेस अर्ज दिले, ते फक्त तोंडाला पान पुसण्याचं काम करतायत. आज इथे लहान लहान मुलं राहत आहेत, लोक घरपट्टीसुद्धा भरतायत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली आपण घरपट्टी वसूल करतोय, पण लोकांना आपण काही सुखसुविधा देतोय का, याचा नगरपालिकेने विचार केला पाहिजे. आज ह्या लोकांना एवढा त्रास होतो, यांच्या घरात हे छोटे छोटे बाळ आहे, जवळपास 22-23 पेशंट इथं आतापर्यंत मलेरियाचे होऊन गेलेले आहेत. याचा खर्चसुद्धा सर्वसामान्य जनतेनेच करायचा, गव्हर्नमेंटला टॅक्सेससुद्धा सर्वसामान्य जनतेनेच भरायचे. आणि नगरपालिकेने काय करायचं, तोंड पुसायचे कामं फक्त काही स्टँड नगरसेवक जे आहेत त्यांच्या सांगण्यावरून काही एरियामध्येच फक्त साफसफाई केली जाते. इथं कोणत्याही प्रकारची फवारणीसाठी गाडी येत नाही, मलेरियाचे एवढे रुग्ण आहेत तरीसुद्धा कोणती गाडी येत नाही. इथे दारूचं लाईट नसल्यामुळे, स्ट्रीट लाईट नसल्यामुळे इथे दारूच्या पिणाऱ्या पोरांचा अड्डा बनलेला आहे. पोलीस प्रशासनही याच्यावर लक्ष देत नाही, तरी पोलीस प्रशासनाने सुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि जर हे लवकर हे 2 ते 3 दिवसामध्ये हे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाले नाही तर मी शिवसेना स्टाईलमध्ये हे सगळ्या लोकांना घेऊन पोलीस स्टेशनला आंदोलन करणार आहे. याची पोलीस स्टेशनने सुद्धा नोंद घ्यावी.
माजी लोकप्रतिनिधी या भागाकडे लक्ष देत नसल्यानं या समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवल्या आहेत. मनपानं फक्त स्मार्ट वसुली सुरू ठेवली असून नवीन भागांमध्ये ते अपयशी ठरले आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.